Maratha Vadhu Suchak केंद्रात हे येवला तालुक्यातील दोन तरुण इंजिनियर मुलं आलेले आहे, तर आपण त्यांचा परिचय घेऊ. तुमचं नाव काय?
विनोद जनार्दन खैरनार.
तालुका?
येवला.
जिल्हा?
नाशिक.
आपलं नाव?
हेमंत सुनील आहेर, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
बरं बरं शिक्षण काय झालेलं आहे तुमचं?
Computer diploma.
Computer diploma.
Computer diploma. पुढे शिक्षण चालू आहे?
हो.
हां, आता तुम्ही तुमची दोघांची नियुक्ती पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्रात झाली.
इंजिनिअरिंग चालू. हो.
हां, तर सकाळी आठ वाजेपासून रात्रीच्या आठ नऊ वाजेपर्यंत तुम्हाला आलेल्या मुलांना मुलींना फायली दाखवणं जमेल ना?
हो.
व्यवस्थित सेवा देणार?
शंभर टक्के.
जर तुम्ही चांगली सेवा दिली तर तुम्हाला निश्चित त्या सेवेचा मेवा मिळेल आणि तुमचेही लग्न आपल्याच कार्यातून होतील. <laughs> हे अ, जवळचेच नातेवाईकाची मुलं आहे आणि अ, होतकरू तरुण आहे आणि मलाही असं ॲक्टिव्ह कॉम्प्युटरचं ज्ञान असलेली मुलांची गरज होती, म्हणून मी खास अ, फायली दाखवणं, ऑनलाईन डाटा माहिती भरणं, अ, पालकांशी संपर्क करणं, कारण मी एकटा कुठेतरी कमी पडत होतो असं मला वाटायला लागलं, म्हणून मी अ, अ, बोरसे सर, पाथरीकर यांची नियुक्ती केली. पण आता कामाचा लोड इतका वाढला का तेही अ, अ, प्रत्येकाशी कॉन्टॅक्ट करू शकत नाही, म्हणून मी अशा चांगल्या जवळच्या विश्वासू मुलांची अ, त्या शोधात होतो. तर आज अ, ती मुलं मला भेटली. जवळच्या नातेवाईकाची असल्यामुळं त्यांना ऑफिसमध्येच राहण्याची व्यवस्था केली, तिथंच खाली त्यांची जेवणाची व्यवस्था केली आणि अशा पद्धतीनं आम्ही यांना अ, अनुरूप स्थळं देऊ, अ, पालकांना अनुरूप स्थळं देऊन मध्यस्थी करून जमवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर अ, सकाळी आठ वाजेपासून रात्रीच्या आठ नऊ दहा वाजेपर्यंत तुम्ही कधी येऊ शकता, फायली बघू शकता आणि अनुरूप जोडदार निवडू शकता. त्यासाठी पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राची जी शाखा आहे हे सिद्धार्थ गार्डन, सिद्धार्थ गार्डनजवळच कार्तिक हॉटेल आहे, त्याच्या शेजारी श्रीकृष्ण मेडिकल प्रोफेशनल कोरिअरच्या वरती आमचं ऑफिस आहे. या ऑफिसमध्ये येऊन आपल्याला मराठा समाजातील अनुरूप जोडीदार निवडायचा आहे, पण अ, त्यासाठी मराठा समाजातील मुलामुलींनीच संपर्क करावा. आमचा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी. दुसरा जो आता मुलगा आहे खैरनार, येवला तालुक्यातील, त्याचा संपर्क नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस पंचवीस एकोणतीस चौवेचाळीस.
तसेच येवला तालुक्यातील जो आहेर मुलगा आहे त्याचा नंबर आहे शहाण्णव झिरो चार चारशे ऐंशी चारशे तीस. हे दोन मुलं सकाळी आठ वाजेपासून रात्रीचे आठ नऊ दहापर्यंत ऑफिसमध्ये तुम्हाला भेटू शकता. संपर्क करून तुमचे फायली दाखवून आलेल्या आवडलेल्या स्थळांशी संपर्क करून देतील. तसेच किशोर बोरशे सर हे सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत ऑफिसला असतात. त्यांचा नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर एकोणऐंशी. आणि मी सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत असतो. माझा नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्त्याऐंशी. आणि ज्ञानेश्वर पाथरीकर हे शाळा करून पार्ट टाईम तीन वाजेनंतर ऑफिसला येतात. तर अशा पद्धतीनं आमची पाच जणांची टीम आहे. सर्वांना चांगली सेवा देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. याला तुमचं सगळ्यांचं सहकार्य असावं आणि आपल्या कार्यातून जास्तीत जास्त लग्न जमावे हा उद्देश ठेवून आम्ही हे काम करत आहे. तसेच आम्ही प्रत्येक रविवारी छत्रपती संभाजीनगर येथे प्रत्येक रविवारी डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी, उच्च शिक्षित, व्यावसायिक, उद्योजक यांच्यासाठी मोफत मेळावा घेऊन आणि अनुरूप स्थळ देण्याचं काम करत आहे. आणि प्रत्येक शनिवारी ग शेतकरी, घटस्फोटित, विधवा, विधू यांच्यासाठी अनुरूप स्थळ देऊन मोफत सेवा देऊन मुलामुलींची प्रोफाईल दाखवून भेटीगाठी करून देण्याचं काम करत आहे. शनिवार रविवार हा मोफत सेवेचा दिवस आहे. शनिवार शेतकरी आणि घटस्फोटितसाठी, रविवार उच्च शिक्षित डॉक्टर इंजिनियरसाठी. याची सर्वांनी दक्षता घ्यावी. त्यांच्या त्यांच्या वारानुसार ते आले तर उत्तमच, अचानक आले तरी आपण ते ॲडजस्टमेंट करू. तसेच इतर वाराला जर तुम्हाला चांगली सेवा पाहिजे तर त्यासाठी आमची रजिस्ट्रेशन चार्जेस फी आहे तीन हजार रुपये सहा महिन्याकरता, पाच हजार रुपये आहे एक वर्षाकरता. रजिस्ट्रेशन केल्यानंतर ग्रुपला ॲड केलं जातं, मध्यस्थी करून जमवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. तर अशी आमची सेवा आहे. आमची वेबसाईट आहे parth Maratha dot com नावानं. आमची पश्चिम महाराष्ट्रात सातारा जिल्ह्यात कराडला पण शाखा आहे, तिथं पण चार पाच मुलींचा स्टाफ आहे. आतापर्यंत जवळजवळ चार पाच हजार मुलामुलींची लग्न जमली आहे. यूट्यूब चॅनल आहे, इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, स्टेटस सुविधा आहे. अशा अनेक सुविधा आपणाला मोफत बघायला भेटतात. आणि जर ग्रुपला जॉईन व्हायचं असेल, मध्यस्थी करावं असं वाटत असेल तर रजिस्ट्रेशन करा. योग्य अशी मध्यस्थी करून जमवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
असं कार्य करत आहे. सर्वांचंच जमतं असं नाही. ज्यांचा योग आला त्यांच्या कोणाचं लवकर जमतं, कोणाचं उशिरा जमतं, पण जास्तीत जास्त चांगल्यात चांगले स्थळ कसं भेटेल असा आम्ही प्रयत्न करून अनुरूप स्थळ देण्याचं काम करत आहे. तुमच्या सगळ्यांचं सहकार्य असावं हीच अपेक्षा आहे. आता हे नवीन तरुण मुलं आहे, अनुभव जरी नसेल पण मेहनत करणारे आहे, त्यांना तुम्ही सर्वांनी समजून उमजून घ्या. त्यांच्या नंबरवर प्रत्येकाने फोटो बायोडाटा पाठवा. त्यांचा नंबर आहे, परत एकदा सांगतो, चौऱ्याऐंशी एकवीस पंचवीस एकोणतीस चौवेचाळीस. दुसरा नंबर आहे शहाण्णव झिरो चार चारशे ऐंशी चारशे तीस. हे ऑफिसमध्ये पूर्ण वेळ सेवा देणारे मुलं आहे, यांच्याशी संपर्क साधा. प्रत्येकाने त्यांच्या व्हॉट्सअपवरती फोटो बायोडाटा शेअर करा, जेणेकरून ते इतरांना शेअर करू शकतील आणि आपल्याला चांगली सुविधा देता येईल.